नमस्कार. ravindra pinge यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या काही निवडक लेखांचं आपण अभिवाचन करतोय. प्रकाशाची खिडकी हे आजचं आम्ही निवडलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक 1989 साली प्रकाशित झालं. 2018मध्ये याची दुसरी आवृत्ती आली. त्यातला संतोष हा लेख मी आपल्या पुढे सादर करते. संतोष. विल्यम सारोयान या अमेरिकन कथाकाराने त्याचा एक उफराटा अनुभव नोंदवला आहे. त्याचे वाडवडील मूळचे आर्मेनियातले, म्हणजेच रशियातल्या एका डोंगराळ कोपऱ्यातले. विल्यमच्या आईवडिलांनी आर्मेनियाचा सहकुटुंब त्याग केला आणि ते अमेरिकेत स्थायिक झाले. पुढे विल्यम जेव्हा दांडगा लेखक झाला तेव्हा आपली पितृभू म्हणजेच आर्मेनिया पाहण्याची त्याला प्रबळ इच्छा झाली, म्हणून तो आर्मेनियात गेला. तिथे त्याने आपलं जुनं खेडेगाव गाठलं. मग त्याला वाटलं की आपल्या वडिलांच्या वेळचा कुणी जुना गावकरी हयात आहे का ते पाहावं. सुदैवाने एक शतायू शेतकरी त्या गावात हयात होता. विल्यमने त्याला विचारलं, दादा, माझे वडील तुम्हाला आठवतात का? 60 वर्षांपूर्वी त्यांनी हे गाव सोडलं होतं. का आठवणार नाही? मला सगळं लख्ख आठवतंय. तुझे वडीलच नव्हे तर त्यांचे वडीलही आठवतायत. आणि दुसरं असं की तुझ्या बापाने माझे 10 रुबल्स तेव्हा हात उसने म्हणून घेतले होते, पण ते परत न करताच तो अमेरिकेला पळाला हेही आठवतंय. त्या वृद्ध शेतकऱ्याने भीडभाड न ठेवता स्पष्ट सांगून टाकलं. सारोयान लिहितो, हे ऐकल्यानंतर त्याचे 10 रुबल्स तिथल्या तिथे चुकते करण्याव्यतिरिक्त मला दुसरं काय करता येणं शक्य होतं? जणू नियतीनेच माझ्या बापाला कर्जमुक्त करण्यासाठी मला 6000 मैल ओलांडून आर्मेनियापर्यंत ओढून आणलं होतं. हे वाचल्यानंतर मी फार अस्वस्थ झालो. म्हटलं, कुणी सांगावं? माझ्याही कोकणी वाडवडिलांनी असेच अडीनडीला कुणातरी सधन गावकऱ्याकडून त्यावेळी 5-10 हजार रुपये हात उसने घेतलेही असतील आणि कुणी सांगावं ते फेडायचे राहूनही गेले असतील. आपण तपास घ्यावा आणि सोक्ष मोक्ष लावावा हा उत्तम मार्ग. माझे स्वर्गस्थ पितर ऋणात राहावेत आणि मी मात्र मौज मजा करावी ही मला शोभा देणारी अवस्था नव्हेच नव्हे. माझे पणजोबा हे उपळे गावातील प्राणीमित्र शेतकरी होते, पण अतिवृद्धापकाळी त्यांचे अंदाचे वांदे झाले होते. हे माझ्या कानावर होतं. त्या अवस्थेत न जाणो त्यांनी ऋण काढलंही असेल आणि ते फेडणं तर त्यांच्या देवालाही शक्य नव्हतं.
जवळचं निमित्त काट साधून मी उपळ्यात उतरलो. देवदर्शन वगैरे झाल्यावर गावात जुनं कोणी उरलेलं आहे का त्याची चौकशी केली. झाडून सगळेजण स्वर्गलोकी पोचल्याचंच कळलं. अपवाद फक्त 90 वर्षांच्या सई अक्कांचा होता. त्यांच्या समोर मी उभा राहिलो. म्हटलं, अक्का, आमचे पणजोबा आठवतात काय? त्यावरती उत्तरली, दाजी पिंग्यांना आठवायला रे काय झालं? मी सासूरवाशीण म्हणून या उपळ्यात आले तेव्हा दाजी काका बंदरावरच उभा होता, कमरेला कोयता लावून. डोळ्यांसमोर दिसतोय मला. मी विचारलं, त्यांची परिस्थिती कशी होती? कशी असणार, शेतकरी माणूस, पिकवायचं आणि खायचं. पण नंतर शरीर काम देईना आणि पोरं बाळं नोकरी निमित्तानं पांगलेली, तेव्हा पुढे पुढे हाल झाले. एकटा म्हातारा अंगणात बसलेला असायचा. तुला काय वाटतं, त्यांनी त्यावेळी कुणाकडून पैसे अडक्यांची उसनवारी केली असेल काय ग? अरे काय म्हणतोस रवी, तुझा पणजोबा आणि कुणापुढे हात पसरेल म्हणतोस? शक्यच नाही. भारी रोखठोक होता रे म्हातारा. त्याला ताक भारी आवडायचं. आमच्याकडे दूध दुभतं उदंड म्हणून इथे यायचा. तिथून अंगणातूनच मला हाकारायचा आणि म्हणायचा, गो सये, ताक आहे काय ग घोटभर? मी म्हणायची, दाजी काका असे आत तरी या पडवीवर, देते ह्या ताक. तर मला तिथूनच म्हणायचा, असं शब्दाखातर ताक नको, मी रानात जाऊन चारा आणतो, तो तुझ्या गोरवांना घालतो आणि मग ताक पितो, असं म्हणायचा आणि रानात जायचा. ताजा चारा कापून आणायचा, तिरास गोरवांच्या पुढ्यात अगोदर टाकायचा आणि मग मला सांगायचा, गो सये, तुझ्या गोरवांना चार घातली हं, आता आण तुझं ताक. आणि ताक किती प्यायचा म्हणतोस, पेल्यातून नाही, रहाटाचा मोघा भरून ताक लागायचं त्याला. अशी रोखठोक माणसं काय कोणाची उधारी उसणार? नावच सोड. माझ्या डोळ्यांसमोर क्षणात चित्र उभं राहिलं. माध्यान्ह झालंय, कोकणी उन्हाचा नुसता डोंब उसळलाय. पोटात भूक पडलेले दाजी काका सई अक्कांच्या अंगणात आले आहेत. माणूस म्हाताराच, पण देण्या घेण्याच्या व्यवहाराचं त्याचं भान पक्क शाबूत आहे. रानातून स्वतः कापून आणलेला चारा अगोदर सईच्या गोरवांना घालून झालाय. नंतर पुढे आलेल्या ताकाचा मोघा ते तोंडाला लावतायत. त्यांचा जीव शांत होतोय. वस्तुतः ताक प्यायले दाजी काका, आणि तेही 75 वर्षांपूर्वी. मी सुखाला पावलो मी. इतक्या वर्षानंतर आत्ता.